आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल वसुंधरा आणि रम्या ह्याच विचारांमध्ये असतात की त्या पेनड्राईव्हमध्ये नक्की काय असेल, पण त्या दोघींना काही समजत नाही. त्याच वेळेला तिथून मानिनी जात असते. तेव्हा मग वसुंधरा मानिनीला आवाज देऊन थांबवते आणि म्हणते, काय गं, आज खूप काम आहेत का? मी काही मदत करू का तुला? आणि मग वसुंधराने असं म्हणल्यानंतर मानिनी शॉक होत म्हणते, बापरे, मदत वगैरे करायचा विचार करताय? काय झालं असं एकदम तुम्हाला? म्हणजे तुमचे शिक्षेचे जुने दिवस आठवले काय तुम्हाला? तसं असेल तर सांगा, मी तुमची पांढरी कपडे अजून जपून ठेवलेत. तर मानिनीने असं बोलल्यानंतर वसुंधरा आणि रम्या खूप चिडतात. तेव्हा वसुंधरा चिडून मानिनीला म्हणते, मी तुम्हाला चांगल्या शब्दात विचारते पण तुम्ही सगळेजण तो विषय सोडायलाच तयार नाही. तेव्हा मानिनी म्हणते, त्याचं कसं आहे ना, तुम्ही चांगल्या शब्दामध्ये विचारताय ह्यावर विश्वासच बसत नाही. त्यावर मानिनी म्हणते, निश्चितच तुम्हाला काहीतरी विचारायचं असणार आहे, पण मग ते थेट विचारा ना, उगाच कशाला इकडच्या तिकडच्या गोष्टी करताय. तुम्हाला जे काही विचारायचं आहे ना ते समोरासमोर विचारा. त्यावर मग वसुंधरा म्हणते, ठीक आहे, मग आता तुला थेटच विचारते, त्या दिवशी त्या बाईला तू घरातून बाहेर काढलंस ना, ती बाई कोण होती ग? त्यावर मानिनी मग मनातच विचार करते आणि म्हणते, ह्यांनी त्या दिवशी सगळं ऐकलं की काय? आणि मानिनी त्या दोघींना विचारते, म्हणजे त्या दिवशी तुम्ही काय ऐकलत का? म्हणजे तुमच्या कानावर काही पडलं का? त्यावर वसुंधरा म्हणते, नाही, आम्ही तसं काही ऐकलं नाही, पण बघितलं. आणि तू खूप चिडली होतीस ना त्या बाईवर, म्हणून म्हटलं की तुला विचारावं कोण होती ती बाई. मानिनी मनातच म्हणते, बरं झालं ह्यांनी काही ऐकलं नाहीये ते, नाहीतर यांनी परत त्यावरून काहीतरी क्लेश केला असता. मानिनी तिच्या मनातल्या विचारांमध्येच गुंग असते. त्यावेळेला वसुंधरा मग मानिनीला म्हणते, मानिनी सांग ना कोण होती ती बाई? तेव्हा मानिनी म्हणते, त्या बाईशी माझं पूर्वी खूप चांगलं नातं होतं, जसं पूर्वी तुमचं आणि माझं होतं ना तसं, पण आता तसं काही उरलेलं नाही आणि तुमचा काही संबंध नाहीये, तर कशामध्ये तुम्ही उगाच ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेताय, कशाला उगाच नसत्या चौकशा करताय, असं म्हणून मानिनी तिथून निघून जाते. तर वसुंधरा मानिनीवर खूप चिडते आणि म्हणते, ही मानिनी ना खूप आगाऊ आहे, हिने तर आपल्याला काहीच सांगितलं नाही. त्यावर रम्या म्हणते, अगं पण तिचा चेहरा सगळं सांगत होता, तिच्या मनातली भीती आणि चोरी, मामी आपल्यापासून नक्कीच काहीतरी लपवते. त्यावर वसुंधरा म्हणते, हरकत नाही, आपण ते सगळं शोधून काढू.